दादा, ए दादा, काय रे दादा, केव्हापासून आवाज देतेय तुला. चल ना पटकन जेवण करायला.
हा, जाऊ, पण ह्या आधी ॲप बघ ना, कसलं भारी लॉन्च केलंय.
ॲप?
हा.
कसला ॲप?
अगं, आपल्या सेवेसाठी आपले माजी कलेक्टर संभाजी झेंडे साहेबांनी कसलं भारी ॲप बनवलंय. इथं आता आपल्याला सगळं घर बसल्या समजणार. म्हणजे साहेबांची वैयक्तिक माहिती, त्यानंतर काही तक्रारी असतील तर त्या नोंदवू शकतो, साहेबांनी आत्तापर्यंत केलेल्या विकास कामांची यादी, कार्यालयाचा संपर्क, आपल्या तालुक्यातील बातम्या, हेल्पलाईन नंबर, सरकारी योजनांच्या लिंक.
अरे वा.
आणि हे ॲप वापरणं अगदी सोपं आणि सहज आहे. सहजरित्या इथून लॉग आउट होता येते.
खरंच रे दादा, आपल्या तालुक्याला किती भारी माणूस मिळालाय. त्यांच्यामुळे सगळ्या गोष्टी किती सहज आणि सोप्या झाल्यात.
हो ना, म्हणून माझं मत माजी कलेक्टर संभाजी झेंडे साहेबांनाच.
आणि आता माझं पण मत पुरंदरच्या परिवर्तनाला.